नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
निखिल वागळे हल्ल्याप्रकरणी भाजप आणि राष्ट्रवादीच्या दहा कार्यकर्त्यांना अटक. सरडा रंग बदलतो पण कुठे आलोय हेच विसरतो, शरद पवारांकडून अजित पवारांशी थेट सरड्याची तुलना. सौरव गांगुलीच्या घरात चोरी, चोरांनी मोबाईल पळवला, पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करण्याची ठाकरेंची उंची नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांचे वक्तव्य. रस्त्याच्या लढाईने यश मिळणार नाही, जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवावी, प्रकाश आंबेडकरांचा सल्ला. अखिल भारतीय वसंत केसरी दोन हजार चोवीसचा मानकरी ठरला शुभम राजाभाऊ चव्हाण बाभुळगाव काळेंकडून चांदीची गदा देऊन कौतुक. पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी माणूस सुद्धा खानदान असावी लागतो, खासदार निंबाळकर यांनी अप्रत्यक्षरित्या शरद पवार लगावला टोला. करमाळ्यात बागल गटाला खिंडार, शेतकरी मेळावा व विकास कामाच्या भूमिपूजन प्रसंगी असंख्य कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश, आमदार संजय मामा शिंदे यांचा दणका. पोलिसांनी शासक नव्हे तर जनसेवक व्हावे, देवेंद्र फडणवीस यांनी चौतीसाव्या राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेचा केला समारोप. बहुजन समाजातील माणसाचं भलं करण्यासाठी राजकारण करणारी आम्ही मंडळी आहोत, अजित पवार यांचे प्रतिपादन.